नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे वर्षाला सहा हजार रुपये मिळत होते, आता सरकारने नऊ हजार रुपये केलेले आहे आणि नमो शेतकरी योजनेचे तीन हजार रुपये या दहा बँकामध्ये जमा होणार आहेत. आणि अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी योजनेचा दुसरा दुसरा म्हणजे हप्ते दोन हजार रुपयेवरून तीन हजार रुपये केलेले आहे आणि तुमच्या नमो शेतकरी योजनेचे आजच पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. आणि कोणत्या दहा बँकामध्ये पैसे जमा होणार आहेत? आता नमो शेतकरी योजनेचे सर्व बँकेमध्ये पैसे जमा होणार नाहीत. सरकारने आता नमो शेतकरी योजनेविषयी दहा दहा बँकामध्ये दहा बँकामध्येच पैसे सोडणार आहेत आणि दहा बँकेमध्ये तुम्हाला एक तरी खातं असणं गरजेचं आहे आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळवायचे आहेत. चला तर बघूया कोणत्या आहेत दहा बँका. आणि मागील पाचवा हप्ता नमो शेतकरी योजनेचा आणि पी एम किसान योजनेचा एकत्रच आला होता, त्यामुळे शेतकऱ्यांना कोणकोणत्या शेतकऱ्यांना पी एम किसानचे सर्व शेतकऱ्यांना पैसे आलेले आहेत आणि कोण को एक कोणकोणत्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे आलेले नाहीत. त्यामुळे सरकारने आता नमो शेतकरी योजनेचे पैसे आता या दहा बँकामध्ये सोडण्यास सुरू केलेले आहे आणि त्या बँकेचे एकतर खातं असणं गरजेचं आहे, परंतु नमो शेतकरी योजनेचे या दहा बँकामध्येच तुमचे पैसे येणार आहेत. मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपयेवरून तीन हजार रुपये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेले आहे आणि तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी योजनेचे पैसे आज या बँकामध्ये सोडलेले आहेत आणि सर्व शेतकऱ्यांनी नमो शेतकरी योजनेचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुम्हाला दोन हजार रुपये लवकरात लवकर मिळवायचे आहेत आणि दोन हजार रुपयेवरून तीन हजार रुपये कसे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेले आहेत आणि तुमचे त्या दहा बँकापैकी एकाहत्तर बँकेमध्ये तुमचं खातं असणं गरजेचं आहे, नाहीतर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमो शेतकरी योजनेचे होण्यासाठी तुम्हाला या कोणत्याही एक बँकेमध्ये दहापैकी एका बँकेमध्ये खातं असणं गरजेचं आहे. तुम्हाला तीन हजार रुपये शंभर टक्के मिळणार आहेत. आणि नमो शेतकरी योजनेचे चौदा जिल्ह्यामध्ये पैशाचे वाटप सुरू केलेले आहे आणि न नमो शेतकरी योजनेचे सर्व शेतकऱ्यांना दोन हजार रुपयेवरून तीन हजार रुपये म्हणजेच सर्व शेतकऱ्यांना तीन हजार रुपयेचा एस एम एस आलेला आहे. तरी शेतकरी मित्रांनो, या दहा बँकामध्ये या आणि या चौदा चौदा जिल्ह्यामध्ये पैशाचे वाटप सुरू झालेले आहे. चला तर बघूया कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोण कोणत्या बँकामध्ये पैसे वाटप चालू झालेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आतापर्यंत पाच हप्ते मिळालेले आहेत. आता सहाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे तुम्ही. तरी शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने आता तुम्हाला आनंदाची बातमी दिलेली आहे. तुम्हाला दोन हजार रुपयेवरून तीन हजार रुपये सर्व शेतकऱ्यांना देणार आहेत आणि तीन हजार रुपयेचा तुम्हाला एस एम एस येणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी तीन हजार रुपयेचा एस एम एस आलेला आहे त्या शेतकऱ्यांनी बरोबर म्हणजेच दहापैकी एका बँकेमध्ये खातं असल्यामुळे त्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे आलेले आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांचे या बँकेत दहा बँक दहा बँकामध्ये म्हणजेच दहापैकी एका बँकेमध्ये खातं असणं गरजेचं आहे, त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे येणार आहेत. चला तर बघूया कोणत्या आहेत दहा बँका आणि चौदा जिल्ह्यामध्ये कोणकोणते आहेत, चौदा जिल्हे कोणकोणते आहेत आणि दहा बँका कोणकोणत्या आहेत या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्व शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचा मागील हप्ता एकत्रित आला होता, तरी शेतकऱ्यांना अनेक प्रश्न पडत चाललेले आहेत. शेतकऱ्यांनी पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे एकत्रित पैसे घेतलेले होते, परंतु राज्य सरकारने आता दहा बँकामध्येच खाते असणं गरजेचं आहे आणि या चौदा जिल्ह्यामध्ये आता पैशाची वाटप सुरू झालेले आहे. तरी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांनी राज्य सरकारने आता पत्र लिहिलेलं होतं. शेतकऱ्यांनी राज्य सरकारला पत्र लिहिलेलं होतं, नमो शेतकरी योजनेमध्ये पैशाची आत आम्हाला कमतरता पडत आहे, तरी थोडी फार वाढ करून द्यावी असे सरकारला पत्र लिहिलेले होते. सर्व शेतकऱ्यांनी राज्य सरकारला पत्र लिहिलेले होते आणि नमो शेतकरी योजनेमध्ये आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थोडीशी दोन हजारवरून तीन हजार अशी मदत व्हावी शेतकऱ्यांना म्हणून थोडीशी रकमेबाबत वाढीव केलेली आहे. आणि नमो शेतकरी योजनेचे आणि पी एम किसान योजनेचे बरोबर पैसे सोडत होते, परंतु काही शेतकऱ्यांना पैसे आलेले नाहीत. पाचवा हप्ता आलेला नाही आणि सहावा हप्ता सरकारने आता बँकेमध्ये ज्या शेतकऱ्यांचे खाते आहे त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि या चौदा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे तीन हजार रुपये सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहेत. चला तर बघूया दहा बँका आणि चौदा जिल्हे कोणकोणते आहेत. नमो शेतकरी योजनेचे पैसे खाजगी बँकामध्ये सोडले जाणार आहेत. पहिल्या बँकेचं नाव आहे एच डी एफ सी. दुस या बँकेमध्ये सकाळपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. दुसरी बँक आहे I C I C bank आणि यासुद्धा बँकेमध्ये खूप गर्दी झालेली आहे. सर्व शेतकरी मित्र पैसे जमा झालेले आहेत आणि ते पैसे काढून घेऊन चाललेले आहेत. आणि सर्व शेतकऱ्यांनी आपलं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे आणि आणि त्यांना दोन हजार रुपये वरून तीन हजार रुपये बँकेच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे जमा होणार आहेत. तीन नंबरला आहे ॲक्सिस बँक, चार नंबरला आहे टो टो कोटक महिंद्रा बँक, पाच नंबरला आहे I I D B I bank, सहाव्या नंबरला आहे पोस्ट ऑफिस बँक, सात नंबरला आहे स्टेट ऑफ इंडिया बँक, आठ नंबरला आहे बँक ऑफ महाराष्ट्र. म्हणजे महाराष्ट्रातील बँकमध्ये बँकेतील सर्व नागरिक खाते असणारे बँक म्हणजे महाराष्ट्र बँक. नवव्या नंबरची आहे बँक ऑफ इंडिया, दहाव्या नंबरची आहे बँक ऑफ बडोदा. ज्या शेतकऱ्यांनी या बँकामध्ये खातं आहे त्या त्या शेतकऱ्यांना आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. त्या त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे तीन हजार रुपये मिळणार आहेत. आणि आता चौदा जिल्हे कोणकोणते आहेत चला तर बघूया आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्या जिल्ह्याचं नाव आहे यवतमाळ, दुसऱ्या जिल्ह्याचं नाव आहे जालना, तिसऱ्या जिल्ह्याचं नाव आहे नंदुरबार, चौथ्या जिल्ह्याचं नाव आहे नागपूर, पाचव्या जिल्ह्याचं नाव आहे सिंधुदुर्ग, सहाव्या जिल्ह्याचं नाव आहे नाशिक, सातव्या जिल्ह्याचं नाव आहे रायगड, आठव्या जिल्ह्याचं नाव आहे रत्नागिरी, नवव्या जिल्ह्याचं नाव आहे कोल्हापूर, दहाव्या जिल्ह्याचं नाव आहे सातारा, अकराव्या जिल्ह्याचं नाव आहे नंदुरबार, बाराव्या जिल्ह्याचं नाव आहे सोलापूर, तेराव्या जिल्ह्याचं नाव आहे बीड आणि लास्ट म्हणजे चौदाव्या जिल्ह्याचं नाव आहे पालघर. सर्व जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे तीन हजार रुपये सर्व शेतकऱ्यांना या दहा बँकामध्ये सर्व शेतकऱ्यांना जमा झालेले आहेत. तरी सर्व शेतकरी मित्रांनो, आता सर्व जिल्ह्यामध्ये पाच ते सहा दिवसांनी सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे सर्व शेतकऱ्यांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, या बँका तुमचे आधार कार्ड या बँकाशी तुमचे आधार कार्ड म्हणजे तुमचा अकाउंट नंबर लिंक करून घ्यायचा आहे आहे आणि तुम्ही नमो शेतकरी योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त मित्रांना व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे. धन्यवाद.